हॅलो फ्रेंड, Trupti's Kitchenमध्ये आज आपण ज्वारीच्या मुरमुऱ्यांची पौष्टिक भेळ तयार करणार आहे आणि मुलांच्या आरोग्यासाठी, ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पदार्थ आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेळसाठी आपण रक्त शुद्ध होणारा पौष्टिक पदार्थ सुद्धा वापरलेला आहे. तो पदार्थ कोणता ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्वारीचे मुरमुरे व्यवस्थित चाळून मी स्वच्छ करून घेतलेले आहे. मुरमुरे थोडे वाकत झाले असतील तर कढईमध्ये थोडे गरम करून घ्यायचे. अगदी कमी गॅसवर मुरमुरे छान भाजल्यानंतर कुरकुरीत होतात. तर त्यामध्ये आपण मिक्स फरसण, मुगाची तळलेली डाळ, चवीनुसार तिखट, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि ओली हळद तुमच्याकडे असेल तर 1 ते 2 चमचा नक्की वापरा. अशा प्रकारे हळद मी खिसून वापरलेली आहे. हळदीमुळे रक्त शुद्ध होतं आणि चवीला सुद्धा छान लागते. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेली कैरी, तुम्ही कैरी खिसून सुद्धा वापरू शकतात. चवीनुसार मीठ आणि Trupti's Kitchen चॅनलवर तयार करून दाखवलेली झटपट तयार होणारी चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी. तर चटणी तुम्ही जर वापरत असाल तर घट्ट असायला हवी, म्हणजे भेळ मऊ पडत नाही. बारीक शेव आणि हिरवीगार कोथिंबीर, सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे छान अशी झटपट तयार होणारी ओल्या हळदीची आणि ज्वारीच्या मुरमुऱ्यांची चटपटीत भेळ तयार आहे. सर्व भेळचं साहित्य एकत्र करून घेतल्यानंतर लास्टला आपण यामध्ये पुन्हा थोडी चिंचेची घट्ट चटणी, आवडीनुसार लाल मिरची पावडर आणि लिंबू छान असं मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे पौष्टिक अशी झटपट ज्वारीच्या मुरमुऱ्यांची चवदार भेळ तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला Recipe नक्कीच आवडली असेल. Recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. Trupti's Kitchen चॅनलवर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला subscribe करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट खानदेशी झटपट तयार होणाऱ्या चटपटीत रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील Recipe व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून Recipe तुम्ही बघू शकता.